मित्र हो, अंबाजोगाईच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या चौकामध्ये आहे. बीड लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. एकीकडे प्रचार जसं ऊन गरम आहे तसं देखील प्रचार आता बीड लोकसभेचा गरम होत चालला आहे. अंबाजोगाईमध्ये आहे आणि अंबाजोगाईकरांच्या मनात काय आहे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे सर्वसामान्य अंबाजोगाईकरून. धन्यवाद. चला, दिल्लीला कोणाला पाठवायचं?
हा हा
एकीकडे BJP महायुतीचे संभाव्य उमेदवार पंकजाताई मुंडे आहेत, दुसरीकडे महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, तर तिसरीकडे हे अशोक हिंगे आहेत वंचित बहुजन आघाडीकडून.
बरोबर बरोबर आहे. बरोबर बरोबर.
आपली पसंती कोणाला असणार आहे?
आपली पसंती वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीला कशामुळं? पहिला प्रश्न आहे की संविधान, दुसरा प्रश्न आहे की जातीवाद, तिसरा प्रश्न आहे महागाई आणि चौथा प्रश्न आहे,
कोण करते जातीवाद?
आता बघा, आता सगळ्याला माहिती आहे, सांगायची गरज नाही. UP असेल, मध्य प्रदेश असेल, आणि त्याच्या प्रश्न म्हणल्यानंतर असं लई सांगायची गोष्ट की आमच्याच बीड जिल्ह्यामध्ये काय काय कुठाने भरपूर झालेले आहेत.
अच्छा अच्छा,
जयंतीमध्ये भांडणं असतील, रामनवमीमध्ये असतील.
yes yes
म्हणजे जो आजपर्यंत सर्व समाज एकजुटीने नांदत होता तो देवदेवताच्या नावावर भांडणं लावतोय.
yes yes
सगळ्याला माहिती आहे कोणता पक्ष आहे आणि कोण आहे.
yes
आणि राहिला शेवटीचा प्रश्न की GST कुणी लावली, कर कुणी लावला आणि महागाई कुणी लावली.
yes.
हा डिझेल 61 रुपयातून 100 रुपये कसं झालं?
तुमचा एक रिक्षा आहे, किती दिवसामध्ये, दिवसापाठीमागे किती कमवताय आणि कसं काय, थोडक्यात काय?
481. हा, आता पहिला प्रश्न असा की मी 2009ला रिक्षा घेतला होता, तेव्हा 55 रुपये डिझेल होतं, तेव्हा 5 रुपये तिकीट असून 500 रुपये उरत होते.
येस येस. हां,
आज 15 रुपये तिकीट असून सुद्धा 200 रुपये उरत नाहीत.
काय कारण?
कारण महागाई.
हां, कोणी केली महागाई?
हा महागाई जसं मोदी सरकार आले तसं टायर घ्यायचं असेल तर GST आहे. गाडी 1,20,000ची होती तर 3,75,000ची झाली.
हां,
गाडी तीच आहे, वाहन तीच आहे. कपड्यावर GST, सर्व GST.
Modi आणि असंच सांगितलंय BJPनं की यावेळेस 400 पार.
400 पार ही सगळे EVM घोटाळा आहे.
हां हां
400 पार कसा म्हणतो, घरात बसून बोलल्यासारखं नाही ना, ती काही शेत नाही आपलं.
हां,
हा 400 पार जी नार आहे ती EVM घोटाळा आहे. हा 400 पार कशामुळं? का भारतात माणसं नाहीत का पक्ष नाहीत? आणि एकजुटीचे माणसं जर असतील तर दवाखाना होईल, आरोग्याविषयी कोण बोलेल, शाळेच्या फीसबद्दल कोणी बोलेल, इंग्लिश स्कूलची फीस माफ होईल, RTI विषयी माफ होईल.
येस.
ह्या गोष्टीमुळं आहे की आमचं सर्व जे आहे रिक्षावाला असेल सर्वसामान्य खूप त्रासमध्ये आहे. आमचं मत शेवटी वंचित बहुजन आघाडीला आहे.
एकीकडे बीड जिल्हा हा दुष्काळाच्या विळख्यात आहे, त्यामध्येच रिक्षा चालकांचे देखील काही प्रश्न या भैयांनी या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. अंबाजोगाई येथे असणाऱ्या बसस्टँडमध्ये आहे, आजोबा सोबत आहेत. आजोबा, काय नाव आहे?
हा, दत्ता पवळे.
कुठं चालले?
मी आंबेजोगाईला चालतो ना.
अंबाजोगाईला आलते. काय काय विशेष, काय चक्कर?
हं, हं. काय नाही, आपलं दवाखान्यामध्ये आलो.
हां, ऊन लयच लागायला लागले.
हं. लय ऊन लागायला हो.
हां
म्हणजे थोडं गार हो हो म्हटलं, मग बसलो होता.
हां, गार होण्यासाठी बसलात.
हो.
बरं, आता लोकसभेचं बिगुल वाजलंय, लोकसभेची चर्चा आहे खासदार, तर तुमच्या गावाकडं किंवा मग तुमच्या अंबाजोगाईकरांच्या मनात खासदार होईल म्हणून कोणाला पसंती?
हं, हं.
राष्ट्रवादी काँग्रेस का BJP?
BJP, BJP, BJP.
हा, BJP. Modi काय होईल मोदीनं?
हां. काय नाही दिलं, पण ते व्यवस्थित आहे सगळं.
हां,
हो, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हं.
काँग्रेस तर नव्हतं का व्यवस्थित?
काँग्रेसचं बी आता ते कसं आहे, आता आमच्या इकडं चालतं आहे तेच आहे ना.
काय चालतंय तुमच्या?
आमच्याकडे पहिले पण भाजपच चालतं आहे आमचं.
भाजपच चालतंय.
हं.
काय बरं, भाजपला मतदान करताय तर काय अपेक्षा काय आहेत आता भाजपकडून?
अपेक्षा काय आमचे काय गोरगरिबाच्या अडचणी दूर, पाण्याची सोय, इतर कामधंदा नसतो काही असं आहे ते म्हणजे
पाण्याची सोय करायला पाहिजे बीजेपीनं.
करायलाच पाहिजे ना.
भाजपच्या उमेदवार कोण आहेत?
भाजपचे उमेदवार हे आपले मुंदडा, प्रीतमताई, पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे. पंकजाताई मुंडे यांना पसंती आहे तुमची?
आहे की पसंती आहे.
पण पंकजाताई मुंडेकडे काय अपेक्षा आहेत?
काय नाही, हे आमचं म्हणजे एवढी अपेक्षा आहे आमची की आम्हाला पहिल्यापासून बौद्ध मंदिर नाही.
बौद्ध मंदिर नाही.
आता उघड्यावर आम्ही जयंती करू लागलो आम्ही.
अच्छा अच्छा, उघड्यावर जयंती करताय.
हां, ती आता 30 तारखेला आमची जयंती आहे.
हां हां हां,
तर आम्ही असंच कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये म्हणजे जयंती करतो आम्ही.
बरं,
ते उघड्यावरच आहे सध्या आम्हाला बुद्ध मंदिर नाही.
एवढीच अपेक्षा आहे.
हां, एवढी अपेक्षा आमची.
ठीक आहे, आपल्यासोबत आजोबा होते, त्यांच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणखी आपण नागरिकांपर्यंत पोहोचणारच आहेत. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. अंबाजोगाईच्या बसस्टँडमध्ये आहे, आजोबा आहेत. आजोबा, नाव काय?
अंगद रोकडे.
गाव?
आपेगाव.
आपेगाव.
हो.
काय कामानिमित्त आलते तर काय विषय? अंबाजोगाईला चक्कर मारली, कपडे आणले.
काय कपडे आणा गेलो.
उन्हाळ्याचं पाऊस वगैरे नाही, खूप त्रास होतोय. आता पाऊस 2 दिवसांनी आला, नुकसान करून गेला. काय नुकसान झालं का तुमचं?
पाऊस नाही आमच्याकडे झाला.
तुमच्याकडे जास्त नाही. बरं, लोकसभेचं या ठिकाणी चर्चा आहे, तुमच्याकडे काय आहे? खासदार कोण होईल? जवळ आलंय मतदान.
आम्ही प्रकाश आंबेडकरला मत करायचं म्हणतो.
प्रकाश आंबेडकर यांना. कोण आहेत प्रकाश आंबेडकर यांचे उमेदवार? अशोक हिंगे आहेत.
हा.
अशोक हिंगे यांना मत तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहणार?
हा.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
काय करा म्हणतो ते.
काय म्हणला तुम्ही?
काय आता लोक आहेत, आता कोण कोणकडे
काय मागणी असणार आहे आंबेडकर साहेबांकडे?
करतील काहीतरी विकास आपला.
करतील, अपेक्षा आहेत.
हा.
ठीक आहे.